दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. गुन्हेशाखा अमली पदार्थ विरोधी पथक पोलिसांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून पोलीस ठाणे गणेशपेठ हद्दीत राहुल कॉम्प्लेक्स परिसरसमोर बस स्टँड रोड, गणेशपेठ येथे सापळा रचून पंचसमेत संशयित इसमांना थांबवून त्यांची अंगझडती घेतली असता आरोपी कुशाल सिंग सरवार सिंग सोंधिया यांच्या जॅकेटच्या खिशातून एका झीपलॉक पन्नीत एकूण 106 ग्राम एमडी पावडर किंमत अंदाजे 10,70,000 रुपयांचे मिळून आले. त्यांचे साथीदार संजय बगदीराम विश्वकर्मा व हर्षल विलासराव बांते यांना ताब्यात घेऊन अधिक सखोल विचारपूस केली असता अनिल बगदीराम विश्वकर्मा, राहणार मध्य प्रदेश, याच्या मदतीने एमडी पावडर आणून समीर बहीर खान, राहणार नाईक रोड, नागपूर याला देण्याकरिता आणण्याचे सांगितले. आरोपींच्या ताब्यातून 106 ग्राम एमडी पावडर, तीन मोबाईल फोन असा एकूण 10,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी हे स्वतःचे आर्थिक फायद्याकरिता एमडी पावडर विक्री करण्याकरिता बाळगताना मिळून आल्याने एनडीपी ॲक्टनुसार आरोपींविरुद्ध पोलीस ठाणे गणेशपेठ येथे गुन्हा नोंदवून तीन आरोपींना अटक करून मुद्देमालासह पुढील कार्यवाहीकरिता पोलीस ठाणे गणेशपेठ पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून दोन आरोपींचा शोध व पुढील तपास सुरू आहे.